नमस्कार आ, मी पोलीस निरीक्षक नारायण पवार टेंभुर्णी पोलीस स्टेशन टेंबुर्णी पोलीस स्टेशन हद्दीतील मौजे आरण गाव येथील महिला नामे हर्षदा बळीराम खंडाळे यांनी दिनांक सोळा सात पंचवीस रोजी टेंबुर्णी पोलीस स्टेशन येथे तक्रार दिली होती की तिचा मुलगा कार्तिक बळीराम खंडाळे हा दिनांक पंधरा सात पंचवीस रोजी जिल्हा परिषद शाळा आरण या ठिकाणावरून संध्याकाळी सव्वा पाच वाजण्याच्या सुमारास घरी आला होता घरी आल्याच्यानंतर तो सवतामाळी शाळा कॉलेज त्या ठिकाणीच्या ग्राउंडवर खेळायला जातो म्हणून त्या ठिकाणावरून निघून गेला होता आणि त्याच्यानंतर तो संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत घरी आलाच नाही म्हणून घरच्यांनी शोधाशोध घेतली आणि तो संध्याकाळी बराच उशिरापर्यंत आला नाही नंतर पोलिसाला कळवलं मी स्वतः त्या ठिकाणी गेलो होतो रात्रभर शोध घेतला परंतु तो त्या ठिकाणी आसपास काय कुठे मिळून आलेला नाही त्यावरून मग दुसऱ्या दिवशी सकाळी सोळा तारखेला हर्षदा बळीराम खंडाळे यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिली की सदर मुलगा बेपत्ता आहे आणि त्याला कोणीतरी पळून नेण्यास नेलं असण्याचा संशय आहे त्यावरून पोलीस स्टेशन टेंबुणे येथे भाधविकलं चारशे एकोणीस पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता सदर गुन्ह्याचा तपास ए जोग हे करत होते आम्ही सदर मुलांचा शोध घेण्यासाठी एक चार चा चा ते पाच टीम तयार केलेल्या होत्या वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही मुलाचा शोध घेत होतो नागरिक आमच्याबरोबर होते डॉग स्कॉट त्या ठिकाणी पहिल्या दिवशी आणला होता डॉग स्कॉडच्या माध्यमातून पण आम्ही शोध घेण्याचा प्रयत्न केला परंतु तो मुलगा त्या दिवसापर्यंत मिळून आला नव्हता एकोणीस सात पंचवीस रोजी सकाळी जाधववाडी बैरागवाडीच्या हद्दीमध्ये एका रोडच्या कडेला मोड निम ते तुळशी जाणारे रोडच्या बाजूला एक कोरडा कॅनॉल आहे त्या कॅनॉलमध्ये एक पुरुष जातीचं एक बॉडी पडलेली असल्याबाबत एक नागरिकांनी कळवलं पोलिसांना माहिती झाल्याच्यानंतर पोलीस आम्ही पोलिस स्टेशन सर्व स्टाफ त्या ठिकाणी घटनास्थळी आम्ही गेलो सर्व अधिकारी कर्मचारी नंतर आम्ही एल सी बी स पथक फॉरेन्सिक टीम फिंगर प्रिंट तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांना सर्वांना माहिती दिली त्यानंतर सर्व टीम त्या ठिकाणी आल्या फॉरेन्सिक टीम डॉग स्क्वॉडने त्या ठिकाणी पाणी केली घटनास्थळ पंचनामा केला सदर प्रेताचं इन्क्वेस्ट आणि पी एम करण्याखामी ए पी आय जोग यांना सोलापूर शहर या ठिकाणी हॉस्पिटलला पाठवण्यात आलं त्या ठिकाणी पी एम कारवाई करण्यात आली त्यानंतर सदर गुन्ह्यातील ह्या मुलाला कोणीतरी अज्ञात कारणावरून अज्ञात वस्तूने त्या ठिकाणी त्याला मारून जिवे ठार मारले असल्याचं तपासात निष्पन्न झाल्याने वाढीव कलम लावण्यात आलं त्या गुन्ह्याचा तपास ए जो हे करत असताना सदर जो बारका मुलगा होता तो आरन या ठिकाणावरून त्याला एक इसम एका गाडीवर घेऊन जात असल्याचं आम्हाला फोटेजमध्ये निष्पन्न झालं त्यावरून आम्ही तांत्रिक विश्लेषण पुढे केले काही असेच फोटेज मोडणीमला पण आले आमच्याकडे मग त्यावरून आम्ही तांत्रिक विश्लेषण केलं तर त्याच्यातून सदर इसम जो घेऊन जाणार आहे तो कोण आहे याबाबत आम्ही माहिती काढली असता सदरचा इसम हा त्याचा चुलभाऊ संदेश सहदेव खंडाळे हा असल्याचं आमच्या तपासात निष्पन्न झालं त्याला आम्ही ताब्यात घेतलं ताब्यात घेतल्यानंतर ते सी डी आर आणि लोकेशन त्याच्या त्या आलेले आमचे फोटेज याप्रमाणे ते जुळून आले त्याप्रमाणे आम्ही तांत्रिक विश्लेषणावरून सदर आरोपी त्या ठिकाणी निष्पन्न झाला आरोपीने स सदर गुन्हा केल्याचं कबूल केलं त्यानंतर ते त्याला आम्ही सदर गुन्ह्यात अटक केलेली आहे आणि अटक करून त्याच्याकडं अधिक तपास आम्ही करत आहोत त्या माग तो एकटनेस केले की अशा माग कोण मास्टमाईंड असेल आता त्याची पिशार घेतलेली आहे पिशारमध्ये अधिक तपासणी करत आहोत तेवीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली आहे 3 दिवस हां 3 दिवस काय आम्ही त्या सर्व बाजूने आम्ही तपास केलेला आहे आणि आमच्याकडं टेक्निकल क्लिअर कट पुरावे मिळालेले आहेत त्याच्यामुळं त्याच्यामध्ये आरोपी क्लिअर कट त्याला घेऊन जाताना आम्हाला पुरा तपासात निष्पन्न झालेला आहे क्लिअर मृतदेह त्याच ठिकाणी त्यांनी हत्या केलेली आहे आतापर्यंत तपासात तेच निष्पन्न होत आहे काय कारण काय आता वैयक्तिक त्यांनी घरगुती कारण सांगितलेलं आहे आता तपास चालू आहे त्या संदर्भात पण पुढे